टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवून त्याचे व्यवसायात रूपांतर करणाऱ्या पल्लवीची झेप ही आजच्या तरुणींना प्रेरणा देणारी. जागतिक महिला दिनी पल्लवीच्या कार्याचा हा स्पेशल रिपोर्ट. उच्च शिक्षण घेत असताना टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ शोभेच्या वस्तू बनवण्याची कला आत्मसात करणारी आणि त्याला व्यवसायात रूपांतर करून यशस्वी वाटचाल करणारी तरुणी म्हणजे पल्लवी लोहार होय. सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यातील पेठ येथील पल्लवी राजीव लोहार या पल्लवीज युनिक क्राफ्टच्या माध्यमातून पेपर डॉल व्यवसायात नावारूपाला येत आहेत. एम बी एचे उच्च शिक्षण घेत असलेल्या पल्लवी यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षणात शालेय स्तरावर चित्रकला विषयात प्रावीण्य मिळवले. अनेक स्पर्धांमधून प्रथम क्रमांक प्राप्त केले. घरातील रिकाम्या वेळेत त्यांनी टाकाऊ वस्तूपासून विविध कलाकृती बनवण्यास सुरुवात केली. मंडल आर्ट, पेंटिंग, वारली चित्रकला frame, handmade art gift, paper doll अशा विविध कलाकृतींना आकार दिला. केवळ घरातील शोभेसाठी ठेवण्यात आलेल्या कलाकृतींना मागणी येऊ लागल्याने या उपक्रमाचे छोट्याशा व्यवसायात रूपांतर करायचे ठरले. आज मोठ्या प्रमाणात ऑर्डर मिळत आहेत. लग्न कार्यातील रुखवत सेट ही पल्लवी यांची खासियत आहे. लग्न कार्यातील मुलगी पाहण्यापासून ते पाठवणीपर्यंतचे सर्व रुखवत सेट या ठिकाणी बनवले जातात. याशिवाय अन्य शुभकार्यांचे देखील सेट बनवले जातात. बारसे, डोहाळी समारंभ, बैलगाडी शर्यत, साखरपुडा, रिंग थाळी, गणपती डेकोरेशन, विविध देखावे, गौरी डेकोरेशन, गुढीपाडवा, संक्रांत, हळदी कुंकू, नवरात्री दुर्गा डेकोरेशन यासह लिपन आर्ट, बॉटल आर्ट, ओरिजिनल पिंपळ पानावरील चित्रे, बेबी शॉवर ज्वेलरी यासह विविध कलाकृती पल्लवी उत्कृष्टरित्या साकारतात. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी पल्लवी लोहार. मी बी बी ए ग्रॅज्युएट आहे. माझं शिक्षण कुसुमताई राजाराम बापू पाटील कन्या महाविद्यालय, इस्लामपूर येथे पूर्ण झाले. आर्ट अँड क्राफ्ट ही संकल्पना टाकाऊ वस्तूंपासून शोभेच्या वस्तू बनवणे ही आहे. याचा वापर जास्तीत जास्त लग्नाच्या किंवा बेबी शॉवर असेल किंवा अशा वेगवेगळ्या फंक्शनमध्ये केली जाते. लग्नाचा रुखवत, जसा की बघण्याच्या कार्यक्रमापासून ते पाठवणीपर्यंत, गोंधळ पूजा किंवा बेबी शॉवरमध्ये आई होण्याच्या पूर्ण प्रोसेसचा एक दिखाव देखावा केला जातो. तसेच एंगेजमेंटच्या रिंग थाली असतील, आपल्या हळदीच्या थाली असतील, आपल्या वेगवेगळ्या कलांच्या ज्या वेगवेगळ्या वस्तू असतात, जसं की आपल्या पेंटिंग्स असतील, ॲक्रेलिक वरती मंडला आर्ट केला असेल किंवा मातीच्या भांड्यांवरती कोरीव काम किंवा रेखाट कला रेखाटली जाते. कलांमध्ये विविध प्रकार असून त्यात मी ओरिजिनल पिपळाच्या पानापासून गणपतीचं चित्र तयार करणे किंवा त्याच्यावरती पेंटिंग करणे ही एक कला जोपासली आहे. आणि मला माझ्या या कलेला भरपूर लांब लांबून लांबून प्रसि प्रतिसाद भेटतो.
अ, तसंच अ, माझ्या ह्या रुखव अ, रुखवताच्या सेटची प्राईज अडीच हजारपासून ते पन्नास हजारपर्यंत आहे. जसं लोकांच्या अ, बज लोकांचे बजेट असतात तसंही बनवून दिले जातात. गेल्या अ, तीन चार वर्षापासून हा छोटा व्यवसाय मी घरातूनच सुरू अ, सुरू ठेवला आहे. याला तुमच्या लोकांची साथ मिळावी यासाठी अ, मी प्रयत्न करत राहीन आणि माझ्या वेगवेगळ्या कलागुणातून तुम्हाला आनंद देत राहीन.